होका दुराचारी विषयी आसक्त संत कृपे त्वरित उद्धरती अखंडित नामा त्यांची वास पाहे निशिदिनी ध्याये संत संग. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये सदोदित संत संघामध्ये राहण्याचा प्रयत्न करतोय. का साधूच्या संताच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे? आपण ज्यांच्या सहवासामध्ये परमार्थ करता, हे स्थान म्हणजे कोणतं स्थान आहे? श्री संत बहिरा जात वेद महाराजांचं स्थान आहे. एका संत महात्म्यांचं स्थान आहे, एका ब्रह्मनिष्ठ साधू महात्म्याचं स्थान आहे. आणि या ब्रह्मनिष्ठ साधू महात्म्यांची परंपरा सांभाळण्याकरता आपल्याला देखील या ठिकाणी ब्रह्मनिष्ठ साधू संन्यासीच लाभलेले आहे आपल्या विश्वनाथ बाबांच्या रूपानं. आपण देखील सर्वजण या ठिकाणी ब्रह्मनिष्ठ साधू संत महात्म्यांच्या, श्री संत बहिरा जातवेद महाराजांच्या, विश्वनाथ गिरी महाराजांच्या सहवासामध्ये परमार्थ करणारी मंडळी आहात. का माणसानं साधूच्या संताच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे? का राहिलं पाहिजे? समर्थ रामदास स्वामींची उभी सांगतो, पूज्य बंडता त्यांच्या मुखातून ऐकले. का राहिलं पाहिजे माणसानं साधूच्या संताच्या संगतीमध्ये? अरे ज्याला देव भेटावा वाटतोय, ज्याला देव पहावा वाटतोय, त्या माणसानं साधूच्या संताच्या संगतीमध्येच राहिलं पाहिजे. कारण साधू संताच्या संगतीशिवाय देव भेटत नाही, देव पाहता येत नाही.